बीडमध्ये पुन्हा गोंधळ. वाल्मिक कराड याला 307 मधून वगळलं, पोलिसांवर खळबळजनक आरोप. काही दिवसांपूर्वी मरळवाडीचे सरपंच असलेल्या बापू आंधळे यांना गोळी घालून त्यांची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी बबन गीते यांच्यासह 5 जणांविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल झाला. तसेच महादेव उद्धव गीते याच्यावर देखील गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली होती. अशातच आता महादेव गीते यांनी आपल्या मारहाण करून गुंतवण्यात येत असल्याचा आरोप केला. काय म्हणाले महादेव गीते? आम्हाला बळजबरीनं मारहाण करून खोट्या गुन्ह्यात अडकवण्यात आलं, असं बापू आंधळे प्रकरणातील आरोपी महादेव गीते यांनी खळबळजनक दावा केला. पोलीस यंत्रणेला हाताशी धरून आम्हाला गोवण्यात आलं. आमचा काहीच संबंध नव्हता. वारंवार ॲप्लिकेशन देऊन देखील काहीही मिळालं नाही. गोट्या गीतेने माझ्या घरी येऊन हाणामारी करून आम्हाला फसवलं. बापू आंधळे हत्या प्रकरणात 307 मधून वाल्मिक कराड याला वगळण्यात आलं, पण 120 ब मध्ये वाल्मिक कराडला ठेवण्यात आलं, असंही महादेव गीते यांनी म्हटलं. आमच्यावर जो अन्याय झाला त्याला न्याय कधी मिळणार, असा जाब महादेव गीतेंच्या पत्नीनं सरकारला विचारला. ज्यांनी गुन्हे केले नाहीत त्यांना जेलमध्ये ठेवलंय आणि ज्यांनी गुन्हे केलेत त्यांना मोकार बाहेर सोडण्यात येत आहे. आमची जगायची इच्छा संपले, आम्हाला न्याय मिळाला नाही तर SP office समोर आत्मदहन करणार आहे, असा इशारा देखील महादेव गीतेंच्या पत्नीनं दिला. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या बाईटमध्ये हा आरोप करण्यात आला.